जय श्रीकृष्ण. Mangal Thombare YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इकडे पुरी भाजी आपली तयार आहे. अगदी हॉटेलमध्ये मिळते तशीच, त्याच्यापेक्षाही भन्नाट अशी ही आपली पुरी भाजी झालेली आहे आणि पुऱ्या एकदम टम्म फुगलेल्या आहेत, तसेच बिलकुल तेलकट झालेल्या नाही आहेत. आणि त्यासाठी आपण पुरीसाठी काय काय साहित्य घेतलं आहे आणि त्याचं प्रमाण किती आहे हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये टिप्ससहित पाहणार आहोत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इकडे मी 2 वाट्या, मोठ्या 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 4 चमचे बारीक रवा घेतलेला आहे. तसंच 4 चमचे डाळीचं पीठ घेतलेलं आहे, चण्याच्या डाळीचं पीठ. तसेच चवीनुसार मीठ. डाळीच्या पिठामुळे काय होतं की पुऱ्या फुगलेल्या बऱ्याच काळ तशाच राहतात, नरम पडत नाही आहेत आणि रवा टाकल्यामुळे पुऱ्या तेलकट होत नाही. आता इथे आपण मीठ टाकलं आहे आणि किंचित थोडीशी साखर टाकलेली आहे. मोठे 2 चमचे तेल आपण गरम करायला ठेवलेलं आहे. ते छान कडकडीत झालं की याच्यावरती आपण टाकून घ्यायचं आणि पिठाला सगळीकडे चोळून घ्यायचं थंड झाल्यानंतर. त्यामुळे पुऱ्या एकदम खुसखुशीत आणि छान होतात खायला, चवदार लागतात. अशा पद्धतीने आपण आता हे तेल टाकून घेतलेलं आहे. तर डाळीच्या पिठामुळे पुरी बराच काळ राहते फुगलेली, नरम पडत नाही आणि रव्यामुळे पुरी तेलकट होत नाही. तशा ह्या 2 महत्त्वाच्या टीप आहेत. आणि गरम तेल टाकल्यामुळे पुरी खायला एकदम छान अशी खुसखुशीत लागते. तर आता हे छान आपण हाताने पिठाला तेल चोळून घेतलेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून पीठ घट्टसर मळायचं. पुरीचं पीठ हे घट्टच मळायचं, तर पातळ बिलकुल नाही करायचं. तर अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि आता थोडंसं आपण तेल टाकून छान पीठ मळून घेत आहोत. घट्टसर गोळा मळलेला आहे. आता याच्यामध्ये थोडा रवा टाकलेला आहे, त्यामुळे 20 ते 25 मिनटं छान पीठ भिजू द्यायचं.
त्यामुळे त्याच्यातला रवा पण छान भिजला जातो आणि पुऱ्या एकदम सुंदर लाटल्या जातात. तर अशा पद्धतीने घट्टसर गोळा मळला ना की पुऱ्या एकदम छान फुगतात. तर आता तेल टाकून मळलेलं आहे, त्याच्यावरती थोडासा तेलाचा हात लावून आपण हे 15 ते 20 मिनटं रेस्ट करायला ठेवूया. तोपर्यंत आता भाजीची तयारी करूया. तर आता आपण बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता एका भांड्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल जरा बऱ्यापैकीच टाकायचं, म्हणजे भाजीला छान तर्री येते. तर अशी भाजी ही पुरी भाजी लग्न समारंभामध्ये सर्रास केलेली असते. तर तशा पद्धतीनेच आपण हे करणार आहोत आणि चवीला पण तशीच लागणार. आणि हॉटेलमध्ये पण गावाकडे सकाळच्या नाश्त्याला बरेच जण हे खातात आणि आपल्याला गावाकडची नक्कीच आठवण होते पुरी भाजी म्हटलं की. बहुतेक सर्वांनाच आवडते पुरी भाजी. तर आता तेल छान गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये जिरी मोहरी टाकलेली, जिरी मोहरी तडतड झाली, त्याच्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे आणि इथे अद्रक आणि लसूण कोथिंबीर यांची पेस्ट टाकून घेतलेली आहे. ती पण छान तेलावरती परतून घ्यायची. थोडासा हिंग टाकलेला आहे, हिंग आपल्या पोटासाठी चांगला असतो. तर अशा पद्धतीने छान लाल होईपर्यंत तळसू द्यायचं. आता हे दोन मध्यम आकाराचे कांदे मी बारीक चिरून ठेवलेले, ते पण आता आपण टाकून घेतलेले आहेत. तो कांदा आता छान लाल परतू द्यायचा, लाल होईपर्यंत तेलामध्ये परतू द्यायचा. कांदा लवकर लाल व्हावा किंवा नरम पडावा म्हणून आपण त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यामुळे कांदा लवकर शिजायला मदत होते. तर आता जवळपास कांदा छान तळत आलेला आहे. त्याच्यामध्ये एक टोमॅटो आपण बारीक चिरलेला टाकलेला आहे. टोमॅटो पण छान तेलावरती तळसू द्यायचा. असं छान तेलावरती परतलं ना की भाजीची चव अगदी अप्रतिम होते आणि एकदम भन्नाट लागते. टोमॅटो पण छान रसदार टोमॅटो आहे, तर तेलावरती छान परतून घ्यायचा. तर इथे मी थोडेसे हिरवे मटर टाकलेले आहेत, ते पण तेलावरती छान शिजू द्यायचे. मटर टाकले तरी चालतील, असेल तर तुम्ही टाकू शकता. तर आता थोडीशी हळद, लाल तिखट 2 चमचे. ही मिरची पावडर जी आहे ती घरीच बनवलेली आहे, तर कलरवाली पण त्याच्यामध्ये आहे आणि तिखट पण आहे, त्यामुळे भाजीची चव एकदम अप्रतिम होते. आता हे धना पावडर, धना पावडरमुळे भाजीला चव द्विगुणित येते किंवा दुप्पट होते. तर आता इथे आपण बटाटा जो उकडून घेतलेला आहे तो तुकडे करायचे नाहीत, असा हाताने कुस्करून टाकायचा. त्यामुळे काय होतं, भाजीला एक घट्टसरपणा येतो. हाताने असा कुस्करून टाकायचा बटाटा. आता छान तो पण त्या मसाल्यावरती परतून घ्यायचा. बाजूला गरम पाणी करून ठेवलेले आहे. या भाजीमध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा. आता छान तेलावरती परतून झालेले तर आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. तुम्हाला किती घट्टसर हवी त्याप्रमाणे पाणी टाकून घ्यायचे. तर आता पाहूया आपण किती पातळ आहे. तर आता काय करायचं, थोड्याशा 2-4 फोडी बटाट्याच्या चमच्यामध्ये घ्यायच्या आणि थोडीशी स्मॅश करून परत त्याच्यामध्ये सोडून द्यायच्या. त्यामुळे जो आमटीला घट्टसरपणा येतो. तर हे अशा बटाट्याच्या फोडी चमच्यामध्ये घ्यायच्या आणि असं थोडंसं रगडून त्याच्यामध्येच रसामध्ये सोडून द्यायचं. तर भाजी कशी घट्ट आणि एकजीव होते आणि चवीला पण भारी लागते. तशा पद्धतीने ही आपली भाजी आता तयारच आहे. छान उकळी आली की वरती थोडीशी कोथिंबीर टाकूया. तर आता उकळी आलेली आहे, गॅस बंद केलेला आहे. तर आता आपण कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता पुऱ्या तळायला घेऊया. एकदम तर्रीदार अशी भाजी दिसत आहे बघा, बघताच तोंडाला पाणी सुटत आहे. मस्त झालेली आहे भाजी. तर आता आपलं हे पीठ पण छान तयार आहे. 15 ते 20 मिनटं अगदी झालेली आहेत. तर अशा पद्धतीने थोडंसं हाताने मऊ करून घ्यायचं पीठ आणि त्याचे तुम्हाला किती जाडसरच करायच्या पुऱ्या, त्यामुळे छान फुगल्या जातात. तर आता मी थोडेसे 5-6 पुऱ्यांचे गोळे तयार केलेले आहेत. पहिल्या 5-6 पुऱ्या मी लाटून घेणार आणि मग एकदमच तळणार. तर पीठ तसं घट्ट झालेलं आहे, थोडंसं मी त्याला सुक्कं पीठ लावणार आहे, त्यामुळे बिलकुल खाली चिटकणार नाही. पीठ अगदी थोडं लावायचं, जास्त लावायचं नाही, नाहीतर जास्त लावलं तर काय होतं, तेलामध्ये ते पीठ उतरतं.
अगदी थोड्याशा पिठावरती त्या पुऱ्या लाटून घेणार. तुम्ही अशा पण लाटू शकता, पण जर पीठ लावलं तर पटापट लाटून होतात. तशा पद्धतीने ह्या पुऱ्या मी सगळ्या 5-6 पुऱ्या लाटून घेत आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल पण छान गरम होत आहे. आता इकडे तेल गरम झालेले, त्याच्यामध्ये पुऱ्या सोडून घेऊया. ही जी कढई आहे ना, ते एकदम जाडबुडाची आहे, त्यामध्ये बिलकुल तेल असं करपत नाही किंवा धूर निघत नाही. खूपच जाड कढई आहे, त्यामुळे मी नेहमी ह्याच कढईचा तळण्यासाठी वापर करते. तशा पद्धतीने छान पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत, घेत आहे. तर छान मस्त फुगतायत पुऱ्या. तशा पद्धतीने ह्या सगळ्या पुऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत जवळपास. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना, तर नक्कीच एक लाईक करा आणि कमेंट्स पण करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर एकदम अशी भन्नाट अशी आपली पुरी भाजी तयार होत आहे. तर अगदी साधी सोपी आहे रेसिपी, बिलकुल वेळ लागत नाही. अगोदर तयारी करून ठेवली तर अगदी अर्ध्या तासाच्या आत ही पुरी भाजी आपली तयार होते. सकाळी तुम्ही ब्रेकफास्टला पण करू शकता किंवा कोणी पाहुणे आले तर किंवा सणासुदीला शॉर्टमध्ये, आणि श्रीखंड त्याच्या जोडीला असेल तर वा सुंदर भारीच बेत होतो. तर बघा किती सुंदर तळल्या जात आहेत, एकदम टम्म फुगतायत पुऱ्या. आणि ह्या पिठांचं जे मिश्रण आहे ना, अगदी बरोबर होतं, त्यामुळे पुऱ्या एकदम चवीला छान लागतात, मऊसूत होतात, बिलकुलही वातड होत नाही आहे. तुम्ही दुसऱ्या दिवशी जरी खाल्ल्या तरी जशाच्या तशा ह्या पुऱ्या चवीला लागतात. तर अशा प्रकारे ही साधी सोपी रेसिपी आहे, नक्कीच तुम्ही करून बघा आणि एक लाईक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.